नमस्कार. आजच्या गोष्टीचे नाव आहे तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. सॉक्रेटिस या थोर गुरूंना एकदा त्यांच्या शिष्याने विचारले की आपल्या जीवनात कोणत्या दोन गोष्टी लक्षात ठेवाव्या? गुरु म्हणाले, पहिली गोष्ट म्हणजे तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात हे लक्षात असू द्या. दुसरी गोष्ट म्हणजे मृत्यूचे सतत स्मरण ठेवा, म्हणजे वाईट काम तुमच्या हातून होणार नाही. यावर शिष्याने पुन्हा विचारले की कोणत्या दोन गोष्टी विसरायला हव्यात? गुरुजी म्हणाले, पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही कोणावर उपकार केले असतील तर विसरून जा. दुसरी गोष्ट म्हणजे कोणीही तुमच्याशी वाईट वागले असेल तर तेही विसरून जा. वरील संवादातून यशस्वीपणे जगण्यासाठी आपणास खूप मोठी संस्काराची शिदोरी मिळते. एकदा एका विद्यार्थ्याने शिक्षकाला निरुत्तर करायचे म्हणून भर सभेत एक प्रश्न विचारला की, गुरुजी, माझ्या हाताच्या मुठीतील चिमणीचे पिल्लू मेलेले आहे का जिवंत आहे? गुरुजी जिवंत आहे असे म्हणाले की त्या पिल्लास मुठीत चिरडून मारायचे आणि ते पिल्लू मेले आहे असे जर गुरुजी म्हणाले की मूठ उघडून ते पिल्लू जिवंत आहे असे दाखवायचे. विद्यार्थ्याचा हा युक्तिवाद होता. पण गुरुजीही मोठे बुद्धिमान आणि अनुभवी होते. ते म्हणाले, या चिमणीच्या पिल्लाचा शिल्पकार तूच आहेस. त्याप्रमाणे प्रत्येक मनुष्यच आपल्या जीवनाचा शिल्पकार असतो. गुरुजींचे शब्द ऐकून विद्यार्थ्यास नवी जाग आली. विद्यार्थी मित्रांनो, उन्हाळी सुट्टीचा सदुपयोग करायचा की मोबाईलवरील रील बघण्यात आपला वेळ घालवायचा हे ठरवणंही तुमच्याच हातात आहे. आणि बघा, तुमचे जे वीक पॉईंट्स असतील ते स्ट्रॉंग करण्याचीही उत्तम वेळ आहे. तोपर्यंत गोष्टी ऐकत रहा आणि संस्कारक्षम बना. धन्यवाद.
गोष्ट आवडली असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा.